निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज वीज ग्राहकांना अभय महावितरणची अभय योजना लाख वीज ग्राहकांसाठी ही योजना थकबाकीदार वीज ग्राहकांना मोठा दिलासा वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीनं लाभ घ्यावा वीज ग्राहकांसाठी अभय योजना अभय योजना एक सप्टेंबर पासून लागू अडतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा ग्राहकांचे सतराशे कोटी रुपये वीज ग्राहकांना दिलासा महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे एक सप्टेंबर पासून ही योजना अंमलात येते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे कोटी रुपये माफ केले जाणार आहेत या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळाल महावितरणच्या येबसाईट वी वर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येणार आहे महायुतीच कल्याणकारी सरकार राजसत्ता न्यूज व्हिरो मुंबई